नमस्कार मित्रांनो, राजस्थानची राजधानी जयपूरपासून जवळजवळ 130 किलोमीटर दूर असलेल्या अजमेर जिल्ह्यामध्ये एक जगप्रसिद्ध दर्गा आहे. त्या दर्ग्याला शरीफ दर्गा या नावाने संपूर्ण जगामध्ये ओळखले जाते. आता तुम्ही म्हणाल, या दर्ग्याची आत्ता का चर्चा होत आहे? तर मित्रांनो, याची चर्चा का होत आहे आणि हा वाद नक्की काय आहे हे बघणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओमधून. तर मित्रांनो, मी राहुल. 27 नोव्हेंबर 2024चा दिवस होता. अजमेरच्या जिल्हा न्यायालयात एक याचिकेची सुनावणी होती. दावा केला होता हिंदू सेनेच्या विष्णू गुप्ता यांनी. त्यांचं म्हणणं होतं, काशी आणि मथुरा सारखेच अजमेरच्या दर्गा येथे प्राचीनकालीन शिवमंदिर आहे. प्राचीनकालीन मंदिर तोडून इथे दर्गा बनवण्यात आला आहे. त्यामुळे या दर्ग्याचे सर्वेक्षण करण्यात यावे अशी त्यांची मागणी होती. त्याच संदर्भात अजमेर जिल्हा न्यायालयाच्या जजने 3 पक्षकारांना नोटीस जारी केली आहे. त्यातील पहिला पक्षकार म्हणजे केंद्रीय अल्पसंख्याक मंत्रालय, दुसरं म्हणजे भारतीय पुरातत्विक विभाग म्हणजेच ASI आणि तिसरं म्हणजे अजमेर दर्गा कमिटी. या याचिकेवर या 3 पक्षकारांची नक्की काय राय असेल हे सादर करण्यासाठी पक्षकारांना 20 डिसेंबर पर्यंत वेळ देण्यात आला आहे. इंडियन एक्सप्रेसच्या बातमीनुसार याचिकाकर्ता विष्णू गुप्ता यांनी न्यायालयात म्हटले आहे की 1910 मध्ये ब्रिटिश कालचे जज हरबिलास शारदा यांनी या ठिकाणी शिवमंदिर असल्याचा दावा केला होता. शारदा यांनी त्यांचं पुस्तक अजमेर हिस्टॉरिकल अँड डिस्क्रिप्टिव्ह मध्ये लिहिले आहे. दर्ग्याच्या आतील भागात भगवान शिवजीची फोटो होती. पंडित त्यांची पूजा करायचे. दर्ग्याच्या दरवाजाची बनावट देखील हिंदू मंदिरासारखीच आहे. या दर्ग्याच्या पश्चिम दिशेला सरस्वती मंदिर आणि दक्षिण व पूर्व दिशेला मोठे प्रवेशद्वार होते. अफगाण हमलावर शहाबुद्दीन घोरीच्या नेतृत्वामध्ये जेव्हा अजमेरवर हमला केला गेला, ज्यामध्ये शिव मंदिर पाडून तेथे दर्गा बनवण्यात आला असा दावा न्यायालयात करण्यात आला आहे. पुढील सुनावणी येत्या 20 डिसेंबरला होणार आहे. आता याचबरोबर मुस्लिम पक्षकारांनी काय दावे केले आहेत बघूया. या दर्गाची देखभाल करणारी अंजुमन मुईनिया फकरिया या संस्थेचे सचिव यांनी याबद्दल आपली बाजू मांडली. बोलताना त्यांनी 1991चा प्लेस ऑफ वर्शिप कायद्याचा दाखला दिलाय. या कायद्यानुसार 15 ऑगस्ट 1947ला अस्तित्वात असलेल्या कोणत्याही धार्मिक स्थळांचं रूपांतर दुसऱ्या प्रार्थना स्थळांमध्ये करता येणार नाही असा हा कायदा सांगतो आणि हा दर्गा 800 वर्षापासून जुना आहे असा दावा मुस्लिम पक्षाकडून करण्यात आला आहे. परंतु 1991च्या कायद्यामध्ये अशी तरतूद करण्यात आली असली तरी देखील तत्कालीन सरन्यायाधीश DY Chandrachud यांनी अशा प्रार्थना स्थळाबद्दल चौकशी केली जाऊ शकते अशी टिप्पणी 2022 मध्ये केली होती. याच संदर्भात AIMIM चे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांनी काय म्हटले आहे बघूया. ख्वाजा मुईनुद्दीन चिश्ती मुस्लिम समाजासाठी महत्वाचे आहेत. अनेक राजा महाराजा शहेनशाह होऊन गेले, मात्र ख्वाजा अजमेरी यांची जागा कोणालाही घेता आली नाही. 1991च्या कायद्यात तरतूद असताना देखील काही लोकांच्या हिंदुत्वाचा अजेंडा पूर्ण करण्यासाठी संविधानाची गळचेपी केली जाते. याचबरोबर मेहबूबा मुफ्ती यांनी देखील चिंता व्यक्त केली आहे. या खटल्याची पुढील सुनावणी 20 डिसेंबरला होणार आहे. मात्र यूपीमधील संभल येथील जामा मस्जिद प्रकरण ताजं असतानाच आता अजमेर दर्गाचं प्रकरण पण समोर आलं आहे. यावरूनच नवीन वादाची शक्यता वर्तवली जाते. परंतु या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा.